तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र जिल्हा सोलापूर पाटकुल तालुका मोहोळमध्ये आलेलो आपण. तर आज आपण केळीची पूर्ण माहिती देणार आहोत. तर केळीची हार्वेस्टिंग कशी केली पाहिजे, केळीची मार्केटिंग कशी केली पाहिजे, केळीच्या झाडाचं दोन्हीचं मधलं अंतर किती असलं पाहिजे, ड्रिपचं इरिगेशन कसं असलं पाहिजे, खताचं व्यवस्थापन कसं असलं पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला बी विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला बी विसरू नका. तर चला सुरू करूया आपला ब्लॉग. तर मित्रांनो, आज आपल्यावर विनोद माळे आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता ही जी केळीची तुम्ही लागवड केलेली आहे, तर आता सुरुवातीला म्हणजे तुम्ही किती वर्षापासून केळीची लागवड करता?
आता केळी हे पीक आपल्याकडे जवळजवळ दहा ते बारा वर्ष झालं आपण करतो.
बरं, आता हे किती एकराचा प्लॉट आहे?
हा एक एकराचा प्लॉट आहे, म्हणजे चाळीस गुंठ.
चाळीस गुंठ्याचा. तर आता म्हणजे सुरुवातीला केळी लावताना आता सपाट जमिनीवर लावली पाहिजे का त्याला काय वेगळं काय असतं?
नाही नाही, आपण आपली तर पद्धत सांगतोय की आपण बेडवर लागण करतो.
बेडवर.
हां,
बरं, आता अजून म्हणलं तर आता महाराष्ट्रात कुठं कुठं म्हणजे जास्त केळीचं पीक घेतलं जातं,
महाराष्ट्रात म्हणलं तरी आपल्या सोलापूर आणि जळगावमध्ये जास्त आहे.
जास्त केले जाते
आणि भारताचा विषय घेतला तर महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, आंध्र प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, अशा राज्यात केली जाते.
अजून? हां, बरं. आता ही व्हरायटी कोणती आहे?
ही जी नाईन व्हरायटी येते.
जी नाईन व्हरायटी आहे. ह्याच्यात म्हणजे जास्त खास काय आहे एवढं जी नाईनमध्ये?
जी नाईनमध्ये खास म्हणजे ह्या रोपाची आपण निवड अशा पद्धतीने केली की ह्या रोपामध्ये आपल्याला फण्यांची संख्या जेवढी पाहिजे तेवढी पडते.
हां, बरं, म्हणजे जास्त पडते.
म्हणजे एक नाही नाही एक्स्ट्रा जास्त फण्याची बी आवश्यकता नाही आपल्याला.
हां,
दहा ते अकरा फण्यांची आवश्यकता असते, तेवढीच पडते.
बरं. आता ही जी नाईन जी व्हरायटी म्हणला तुम्ही, ह्या जी नाईनमध्ये तुम्ही म्हणल्यासारखं खासियत म्हणजे घडांचं वाढ क्षमता ही ती भरपूर आहे, म्हणजे अशी चांगली आहे.
बरोबर.
आता ही सोडून जी नाईन सोडून अजून कोणकोणत्या व्हरायटी आहेत?
जैन आहे, मायक्रोसन आहे, पाटील बायोटेकची रोपं आहेत, कॅलिस बायोटेक आहे कोल्हापूरचं, असे विविध प्रकारची रोपं आहेत त्यात.
बरं, हां, बरं. आता ही जी लागण आहे, ही लागण आता तुमची किती बाय कितीची आहे?
ह्या दोन ओळीतील अंतर सहा फूट आहे आणि रोपातील अंतर पाच फूट आहे.
चालतं, चला. तर आता ही जी तुम्ही सांगितलं लागणीचं, तर आता ही ड्रीप इरिगेशन जे तुम्ही केलेलं आहे, आता हे ड्रीप इरिगेशनबद्दल काय सांगाल जरा?
हां, ड्रीप इरिगेशन ह्याला सहसा डबल लेटर पाहिजे, पण आपल्या थोडं तांत्रिक कारणामुळे आपण सिंगलच लेटर घेतलेलं आहे.
बरं. आणि पाण्याचं म्हणजे आता केळीला पाणी जास्त लागतं कमी लागतं?
ती कसं आहे, जमिनीवर अवलंबून आहे.
बरं,
केळी लागण कुठल्या जमिनीत आहे ना त्याच्यावर अवलंबून राहते की किती प्रमाण पाणी पाहिजे.
हां, बरं. आता आता समजा एखाद्या शेतकऱ्याने केळी लावली, आता ते केळी लावल्यानंतर म्हणजे कोणत्या महिन्यात केळी लावली पाहिजे त्यांनी?
साधारणतः हे जे तीन सीझन असतात, त्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे उन्हाळे होतं.
बरं, एप्रिल उन्हाळी होतं.
नंतर एप्रिल, मे, जून हे पण उन्हाळ्यामध्येच जातं, पण आपण लागण केलेली आहे ती ऑगस्टमध्ये केलेली आहे.
बरं,
ऑगस्टमध्ये लागण केलेली आहे, या ऑगस्टमध्ये लागण आहे, आता ह्याला दहा महिने सव्वा दहा महिने कंप्लीट झालेले आहे.
आता हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे.
हां, एक पंधरा दिवस टाईम आहे अजून.
बरं, आता केळीची जी तुम्ही लागवड केली आहे, हे जर टेम्परेचर म्हणजे महत्त्वाचं असतं का टेम्परेचर?
टेम्परेचर महत्त्वाचं असतं की ह्याच्यात आता केळीची लागण केल्यापासून रोपाशीनला म्हणजे केळीच्या पिकासाठीच तीसपासून ते चाळीसपर्यंत हे टेम्परेचर योग्य आहे.
हां. टेम्परेचर लागतं. बरं.
आता वीसपासून जास्तच खाली आलं तरी सुद्धा थंडीचा साईड इफेक्ट होऊ शकतो आणि चाळीसपेक्षा जास्त जर गेलं तरी टेम्परेचरचा दुष्परिणाम केळीवर होऊ शकतो.
हां. बरं, आता ही पाणी जे तुमचं पडतंय ह्याच्यात तुम्ही म्हणजे वॉटर सोल्युबल खतं कोणकोणती सोडता?
हां, आता ते स्टेपनुसार असतात, म्हणजे विरघळणारे खतं आपण प्रत्येक देतो, पण ते त्याच्या स्टेपनुसार लहान आहे तेव्हा एको एकोणीस वाढीसाठी, परत शाकीय वाढीसाठी बारा एकसष्ट, परत नंतर तेरा चाळीस तेरा, परत ह्याचा घडाचा विकास होण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस आणि झिरो बावन्न चौतीस, अशा प्रकारे ते स्टेप बाय स्टेप चालू असतं.
बरं. एकोणीस. हां. फुगवण्यासाठी परत झिरो बावन्न चौतीस. हां, ते बी असते असते. तर आता तुम्ही लागवड केली त्यानंतर हार्वेस्टिंगला कधी येतं म्हणजे हे?
लागवड केल्यानंतर हार्वेस्टिंगला एक दहा महिन्यापासून ते बारा महिन्यापर्यंत जमिनीवर किंवा वातावरणावर अवलंबून असतं ते.
बरं. आता हार्वेस्टिंगला आलंय असं कसं ओळखायचं म्हणजे नेमकं?
हार्वेस्टिंगला आले आहे ना, आता ह्याला चार शिरा आहेत ह्या केळाला, ही पूर्ण फुगल्यानंतर ह्याला तीनच शिरा राहतात ह्या केळावर.
हां. बरं. हां हां.
तीन शिरा राहिल्यानंतर दहा दिवसात माल कट करायला येतो.
माट हां हां. तर आता आपण पाण्याचं तर बघितलं, त्यानंतर रोपाचं लाव लावणीचं बी बघितलं.
हां, बरोबर.
आता ही जी घड आहे ही साधारणपणे किती किलोपर्यंत जातो एक घड?
हां, हे घड जातो की तीस ते पस्तीस किलोपर्यंत.
तीस ते पस्तीस किलोपर्यंत. आता ही पूर्ण एकरात तुमच्या किती झाडं बसली?
झाडं तशी एकरात साहेबाई पाचवर चौदाशे ते चौदाशे पंचवीस रुपये बसतात, पण आपण थोडं साईडनं जागा सोडल्यामुळं आपली साडे तेराशे झाडं बसवलेली.
बर. साडेतेराशे बसले. हां. तर आता ही जी रोपं आणली तुम्ही, ही जी नाईनची तुम्ही रोपं आणली ती ती एक रोप कितीला बसतो?
हा, ही जी नाईनची व्हरायटी आहे, याचं रोप आपल्याला अठरा रुपयानं बसलं होतं.
बर.
दुसऱ्या कुठल्या कुठल्या व्हरायटीवर अवलंबून असते की त्यांचा त्यांचा रेट त्या लॅबनुसार फिक्स असते.
वेगळं वेगळं असतं. हां. आता इथं बघायला लागलो मी असे एक एक केळे ठेवलेत प्रत्येक झाडाला, ते कशा पाय ठेवलेत?
ही आता एक एक केळ आता इथे या, इथं लक्षात येईल तुमच्या.
हां.
ही आता घडाची विरळणी केलेली आहे.
बर.
खाली याला दहा अकरा फाण्या पडल्या होत्या, पण खालून फाण्या कट केलेल्या त्या एक दोन एक दोन.
बर. एक दोन. हां
शेवटच्या ह्याला एक केळ राखलेला आहे.
हां
खालून ही जी सड लागलेली आहे ही सड ह्या केळापर्यंत येऊन थांबते, ह्याच्यावर जात नाही.
हां. बर. वर जात ना.
हां, त्याच्यासाठी ही केळ टाकलेली, कारण न्यूट्रिशन जोपर्यंत चालतंय तोपर्यंत ह्याच्यात जीव राहतो, नाहीतर ही खालून सड ह्या फणीपर्यंत जात जाते, म्हणून ही एक केळ राखलेलं आहे खाली.
हां. जीव राहते. हां. वरपर्यंत जाते, परत असं वर पसरत जाते, म्हणजे हे खराबच होणार.
ह्याचा उपयोग नाही, पण ह्या फणीला इजा होत नाही ना, म्हणून ते तसं केलेलं आहे.
हां हां हां. बरं, आता ह्याला डिसीज कोणकोणते आहेत, म्हणजे रोग कुठला ताप देतो ह्याला जास्त करून?
आता घड निसवणीनंतर याला पहिल्यांदा थ्रिप्सचा जास्त अटॅक, थ्रिप्सचा अटॅक तुम्ही बारीक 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 दिसत असेल तुम्हाला काळे टिपके, हे थ्रिप्सचा अटॅक आहे.
हम्म. बर. हां, इथं स्पॉट दिसते ते. हां. बर.
घड उमलताना बारीक पाखरं असते ती, ती दंश केला की असाच काळा स्पॉट निर्माण होतो.
हां हां हां. म्हणजे डासांचं वगैरे त्याच्यावर
हां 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 डासन त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह स्प्रे टाकायचे लागते.
त्याच्यावर इलाज.
इलाज इमिडा आहे, फेप्रोनिल पाच टक्के, अशा दोन तीन फवारण्या आहेत, औषध आहेत, ते शेड्यूलनुसार दहा दहा दिवसाच्या अंतराने घेतली जातात.
हां बर. आता माती जर तुम्ही सांगितलं तसं मातीत आता म्हणजे पांढऱ्या मुळ्या सुटण्यासाठी म्हणजे जास्त केळीसाठी पांढऱ्या मुळ्या महत्त्वाच्या असतात म्हणतात, मग त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
हां, पांढरी मुळीसाठी ह्युमिक ॲसिड हे सर्वांना माहीत आहे, पण
बर. आता आपण इथं उकरून बघू म्हणजे पांढऱ्या मुळ्या कशा आहेत ती बी एकदा सांगा, दाखवा. आता ही पांढऱ्या मुळ्याचं म्हणजे चांगले फुटले ते, म्हणजे ह्युमिकमुळं जास्त करून ह्याला पण.
हां, ह्युमिकमुळं आणि जास्त करून ह्याला फॉस्फरस, फॉस्फरसनं मुळीची वाढ होते.
बर. हां
एन व्हायच्या अगोदर जेवढा फॉस्फरस द्याल तेवढ्या दोन प्रकारच्या ह्याला मुळे असतात, एक रनर रूट आणि फीडर रूट.
हां बर.
रनर रूट असती ती झाडाला सपोर्ट देण्यासाठी असते आणि फीडर रूट जी असते ती अन्न उचलण्यासाठी असते.
सपोर्ट देण्यासाठी असते. हां हां
आणि अन्न उचलण्याची जी मुळी येते ती फॉस्फरसनंच अवेलेबल होते.
बर. आता ह्याला म्हणजे खालनं हे लागते का, म्हणजे फंगीसाईड लागते का खालनं? बुरस वापरायला लागतं का, नाहीतर बुडातनं खालनं झाड जळ जातं.
बुरशीनाशक वापरायचं लागतं, वापरायचं लागतं नाही. हां, जड नाही पण मुळी काळी पडते.
बरं बरं. तर आता म्हणजे केळीचं महत्त्वाचं विचारात राहिलं तर आता केळी लागवड झाल्यानंतर ती केळी किती वर्ष चालते?
तसं सुरू नंतर दोन तीन पिकं आपल्या इथं घेतली जातात.
घेतली जातात.
हां, पण कसं आहे, भागानुसार आहे, कुणीकडे वातावरण चांगलं आहे, कुठं जमीन चांगली आहे तिथं पाच सहा पण घेतली जातात, पण आपण दोन ते तीन घेतो.
हम्म. जमीन चांगली. हां हां बरं. आता ही पहिलं पीक आहे, आता ही येणार आहे ती तुम्ही ठेवलेलं आहे ती दुसरं आहे.
हां, दुसरं रटून ठेवलेलं आहे त्याचं.
बरं.
हां,
आता घड पडू नये म्हणून तुम्ही ही लावलेली जे आहे ह्याच्यावर खाली जर आता समजा एखाद्याने ही जर नाही लावलं तर त्याचा घड डायरेक्ट पडतो खाली.
ह्या पट्टी बांधणी. कसं आहे आता ह्याला सपोर्ट देणं आपली बागच आता वाऱ्या कावदानाच्या दिशेत आलेली आहे, त्याच्यामुळं आपण फुल्ली जर नुकसान आपल्याला वाचवायचं असेल तर हे बांधणं आवश्यक आहे.
वाऱ्या कावदाने दिवस आहेत. हां बरं. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचं घड एक तीस ते चाळीस किलोपर्यंत जातं म्हणला तुम्ही.
हां, बरोबर.
आता मार्केट रेट मार्केट रेटप्रमाणे जर विचारायचं म्हणलं तर साधारणपणे एक घड कसा जातो?
एक घडाचं तसं आता काढलं तर ही सहाशे ते सातशे रुपयेपर्यंत हा घड जातो, कारण आता सरासरी रेट बघितलं तर वीस बावीस रुपये आहे एक्सपोर्टचा.
बर. हां, एक्सपोर्टचा. आता ते म्हणजे तुम्ही मार्केटला नेता हो का व्यापारी येतात?
नाही, स्वतः आमचा भावच व्यापार करतो, त्याच्यामुळं काय अडचणच नाही माल देण्यासाठी.
बर, अडचण नाही. हां हां. आता साधारणपणे तुम्ही म्हणला आता बावीस तेवीस रुपये काय असेल ते भाव चालू आहे. आता ही पूर्ण तुमचं एक एकराचा प्लॉट आहे, ह्यातून तुम्हाला ॲव्हरेज रेट किती भेटेल मिनिमम?
बरोबर. ॲव्हरेज सरासरी आता आपण बॉक्स पॅकिंगचं सगळं शेड्यूल याला म्हणजे घडविरळणी व्यवस्थितरित्या केलेली आहे, त्याच्यातून आपल्याला तीस ते पस्तीस टन एक्सपोर्ट माल आणि एक तीन चार टन माल राहिलेला जे आहे तो लोकलला कॅरेट गाडीला कॅरेट गाडीला निघेल.
बर. लोकलला जातो. हां बर
असं सरासरी ॲव्हरेज काढलं तर सात साडेसात लाख रुपये विक्री व्हायला काय अडचण नाही, असं
बर. एकरी सात साडेसात लाख रुपये.
व्हायला पाहिजे.
आणि खर्च त्याचा किती झाला?
खर्च आत्तापर्यंत एक एक लाख पन्नास म्हणजे दीड लाखापर्यंत गेलेला आहे.
बरं. मित्रांनो, तुम्हाला केळीची माहिती कशी वाटली तेवढं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.